नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड Vijaydurg येथील रामेश्वर मंदिराच्या बाजू असलेली समाधी मंदिर समाधी आहे संभाजी आंग्रेंच्या, त्या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला तर बघूया थेट समाधीचं काय काय करतायत आणि कशा प्रकारे हे साफसफाई करणार आहेत आणि त्यांना सरळ असे तुम्ही मदत करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. मित्रांनो, हा ऑफिशियल पेज आहे सिंधुदुर्ग प्रतिष्ठान देवगड विभाग आणि त्यामध्ये बघा, आता हे बघा, याच ठिकाणी आपण गेलेलो आणि त्यामध्ये एक दुसरा एक आहे बघा, हे बघा, म्हणजे समाधी आहे त्या ठिकाणी पण साफसफाई करत होते. त्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटेल. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण प्रवेश करूया. तर मित्रांनो, संभाजी आंग्रेंची समाधी आहे, आपण आज जाऊया. तर आपण पवित्र ठेवूया, आज जाऊया नको. ही त्यांची समाधी आहे या ठिकाणी. मित्रांनो, हे समाधी स्थळ आहे आणि ह्या ठिकाणी सह्याद्री प्रतिष्ठान वाल्यांनी, प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्यानी एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि या ठिकाणी परत बांधण्याचा जबाबदारी घेतलेली आहे मित्रांनो. आणि ह्यासाठी तुम्ही सढळ हस्ते मदत करू शकता, कारण हा शिवकालीन आणि ठेवा जपला पाहिजे आपण.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी सह्याद्री प्रतिष्ठान सिंधुदुर्गचे सगळे Durgsevak आले आहेत आणि ह्या ठिकाणी संभाजी आंग्रेंचं त्याची डागडुजीचं काम चालू आहे आणि तुम्ही सढळ हस्ते मदत करू शकता. स्क्रीनवर मी त्यांचे गुगल पे नंबर देतो आणि म्हणजे आहे तसंच करणार, फक्त थोडी डागडुजी म्हणजे अजून नवीन व्यवस्थित करणार. काही त्रुटी आहेत किंवा जे जीव एक पहिले होतं तसं करायचा प्रयत्न करणार आहेत आणि तुम्ही मदत करू शकता यांना. Durgsevak पूर्णपणे इकडे आपलं काम करतायत. जे इतिहासाचा ठेव आहे तो जपण्याचं काम हे Durgsevak करतायत.
जय शिवराय. मी दीपक करंजे, सह्याद्री प्रतिष्ठान सिंधुदुर्ग विभाग जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहे. सध्या आपण आता सिंधुदुर्ग विभागामार्फत एक काम करतो नवीन आहे. जी आपल्या पाठीमागे बघतो आपली समाधी आहे, सरदार संभाजी आंग्रे यांची समाधी आहे ती. ह्यांचा इतिहास पाहता तर आपला जो Vijaydurg किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा इतिहास बघता मराठा आरमार जे पहिले आपलं नाविक दल होतं, त्या नाविक दलाचे पहिले सरसेनापती म्हणजे सरखेल, म्हणजे ज्यांना ॲडमिरल अशी जी पदवी होती ते होते सरखेल कान्होजी आंग्रे. त्यांचे ते पंतू म्हणून आहेत, त्यांची समाधी होते, कारण ते थोर शिवभक्त होते. शिवभक्त असल्यामुळे त्यांनी ते कुणकेश्वर त्यांचं जाय करायचे. मध्यंतरी काळामध्ये युद्ध आणि काही जे तांत्रिक अडचणी होते त्याच्यामुळे त्यांना कुणकेश्वरला जाता येत नव्हतं. म्हणून त्यांनी त्यांच्या स्वप्नात येऊन देवाने एक दृष्टांत दिला होता की तू उत्तरेकडे दक्षिणेकडे तोप टाकशील की जिकडे तोप जाऊन पडेल त्या तिकडे तुला शिवपिंड उपलब्ध होईल. त्यामुळे जो Vijaydurg किल्ल्यावर जे तोपगाडा पडला होता आपला, तर तोप आपल्या जावेच्या खोऱ्यात म्हणजे जे आता रामेश्वर मंदिर आहे, आपल्या पाठीमागे रामेश्वर मंदिर आहे इथे, त्या रामेश्वर मंदिराला इथे आलेले आहे. त्यामुळे रामेश्वर मंदिर, Vijaydurg किल्ला आणि सरदार संभाजी आंग्रे यांचा जो इतिहास आहे तो इतिहास कुठेतरी पुढे यावा, लोकांच्या आतापर्यंत आता पुढच्या युवा पिढीपर्यंत यावा, यासाठी जी आपण हा प्रयत्न करतोय. सह्याद्री प्रतिष्ठान ही जी संस्था आहे आपली, ती गडकिल्ले जतन संवर्धन आणि याचं काम करत असतानाच ऐतिहासिक जे वास्तू आहेत आपले, जे आपले मावळे आहेत किंवा जे सुरवीर होऊन गेले, योद्धे होऊन गेले, त्यांचे समाधी जिथे समाधी आहेत त्यांचे जतन व्हावं, संवर्धन व्हावं या दृष्टीने आपण प्रयत्न करतो. त्याचाच एक भाग म्हणून सिंधुदुर्ग विभागामार्फत आपण सरदार संभाजी आंग्रे यांची समाधी आहे ती समाधी जीर्णोद्धार करायचं काम करतोय. त्यासोबतच इथे यांच्या बाजूला सरखेल कान्होजी आंग्रे यांचं पहिलं स्मारक, जे रत्नागिरी सिंधुदुर्ग विभागामध्ये स्मारक नाही आहे सरखेल कान्होजी आंग्रे यांचं, ते स्मारक बांधण्याचं काम आपण याच्यामार्फत करतोय, संस्थेमार्फत करतोय सिंधुदुर्ग विभागामार्फत. त्यासोबत एक मंदिर परिसरामध्ये एक तोप आहे वरती, जी कमानी आहे रामेश्वर मंदिराची, त्या कमानीच्या समोर तोप आहे, त्या तोफेला तोपगाडा बसवण्यात येणार आहे तिथे. अशी तीन कामं आपल्या एक सिंधुदुर्ग विभागामार्फत करण्यात येणार आहे.
आणि आता गेली किती वर्षापासून हे तुम्ही प्रयत्न करताय?
ह्या कामासाठी आम्ही जवळजवळ गेले 4 ते 5 महिन्यापासून ही मोहीम ॲक्च्युली सुरू केली आहे आम्ही तिथे, म्हणजे निधी गोळा करण्यासाठीचं काम आपण तिथे करतो. कारण तिन्ही कामं करायचं म्हटल्यानंतर आपलं ट्रॅव्हलिंग खर्च किंवा इतर खर्च, बजेट, याचा आपण जवळजवळ 7 ते 8 लाखाचं बजेट आहे टोटल आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय आणि आज खऱ्या अर्थाने सुरुवात ही आज झालेली आहे. आज ह्या मोहिमेचा शुभारंभ केला आहे, पण आपण 4 ते 5 महिन्यापासून त्याचा पत्रव्यवहार, परवानगी ह्या दृष्टीने आपण
आणि सढळ हस्ते किती मदत झाली या लोकांची तुम्हाला?
आतापर्यंत आपण जे 4-5 महिन्यापूर्वी जी आपण सुरुवात केली होती त्या दृष्टीने आतापर्यंत 1-1.5 लाखापर्यंत आता निधी उभा झालेला आहे आणि आमचे प्रयत्न चालू आहेत. तर आमची म्हणजे ह्या दृष्टीने ह्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांना विनंती करतोय की जे शिवभक्त आहेत, जे ग्रामस्थ आहेत, त्यांनी सढळ हस्ते जास्तीत जास्त प्रयत्न मदत करा, जेणेकरून ही काम आपल्यासमोर लवकर लवकर उभं करण्यात आपल्याला यश येईल, पूर्ण होईल.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त तुम्ही सढळ हस्ते मदत करा, कारण हा ऐतिहासिक ठेवा म्हणजे सरदार संभाजी आंग्रे यांचा समाधी आहे, ही आपण जपली पाहिजे. कारण सह्याद्री प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांनी जी मोहीम हाती घेतलेली आहे, समाधी आणि एक स्मारक जे कमानीच्या बाहेरच्या बाजूला आहे ते बनवण्याचं काम चालू आहे त्यांचं. आणि आतापर्यंत 1-1.5 लाख रुपये निधी गोळा झालेला आहे. आणि तुम्हाला स्क्रीनवर मी नंबर देतोच आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण डिटेल देतो, तिथे जाऊन तुम्ही त्यांना सढळ हस्ते मदत करा. आणि आपला हा जो ठेवा आहे म्हणजे इतिहासाचा इतिहास जपला पाहिजे, तो हा आपण जपू. आणि असेच आपण काही इतिहास आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणा, देवगड तालुक्यात म्हणा, ते आपण जपले पाहिजे. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.